बातमी आहे संजय शिरसाट यांच्या संदर्भात. आयकर विभागाच्या नोटीसीवरून संजय शिरसाट यांनी घुमजाव केलाय. आधी जाहीर कबुली दिली, त्यानंतर मात्र चुकून बोललो असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
त्याच्यामध्ये गैर असं कोणतंही नाहीये. त्यांना फक्त आमच्याकडून उत्तर हवंय, स्पष्टीकरण हवंय की तुम्ही हे कसं होत झालंय आणि म्हणून त्याचं उत्तर आपण लिगली देऊ. सरकार सरकारचं काम करतंय, यंत्रणा यंत्रणांचं काम करतंय, मला त्यांच्यावर कोणताही ऑब्जेक्शन नाही. यामध्ये काही पत्रकारांनी असं विचारलं की श्रीकांत शिंदेना सुद्धा नोटीस मिळाली की काय, त्यांना नोटीस मिळाली आणि तुमच्यावर राजकीय दबाव आहे की काय, असा त्यांनी प्रतिप्रश्न केला. मला श्रीकांत शिंदेना नोटीस मिळाली का नाही याबद्दलचं कोणतीही माहिती माझ्याकडे नव्हती, परंतु हे वाक्य माझ्या तोंडी घातण्यात येत आहे की श्रीकांत शिंदेना नोटीस मिळाली असं संजय शिरसाट बोलले, तर कृपया हा गैरसमज पसरू नये म्हणून यासाठी हा खुलासा केला. देखिए, आयकर विभाग जो होता है वो हर किसी की छाननी करता है. मुझे नोटिस आई है, श्रीकांत शिंदे साहब को नोटिस आई है और किसी को नोटिस आती है तो इसका इसके मायने अपन ने गवर्नमेंट को, वो आयकर विभाग को आपको जवाब देना यह लाजमी है.
ये ये नाही आहे ना.
तर शिरसाटांची प्रतिज्ञापत्रातली संपत्ती किती आहे त्यावर एक नजर टाकूयात. दोन हजार एकोणीस मध्ये एकूण संपत्ती ही तीन कोटी एकतीस लाख इतकी शिरसाट यांनी जाहीर केली होती. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस प्रतिज्ञापत्र भरावं लागतो, त्यामध्ये ही संपत्ती जाहीर केली होती. दोन हजार चोवीस मध्ये तेहतीस कोटी तीन लाख रुपये संपत्ती त्यांनी जाहीर केली. इतक्या प्रमाणात ही संपत्ती वाढली, त्यामुळे त्यांना नोटीस आली आहे. संपत्तीतील वाढ ही बत्तीस कोटी बहात्तर लाख इतकी आहे.